औरंगजेब फॅन क्लबचे प्रवक्ते संजय राऊत केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांना प्रश्न विचारतायत. माझा संजय राऊत यांना सवाल आहे, गेल्या 2 दिवसांपासून मराठा बांधव आझाद मैदानावर बसलेले आहेत. संजय राऊत यांनी आझाद मैदानावर जाऊन भेट का दिली नाही? उद्धव ठाकरे आझाद मैदानात का गेले नाहीत? आणि माझा उद्धव ठाकरे यांना सवाल आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे का? त्याबद्दल तुमची भूमिका काय ते आधी स्पष्ट करा. काल उद्धव ठाकरे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये फोनवरून चर्चा झाली. माझा उद्धव ठाकरेंना प्रश्न आहे, तुमचं सरकार असताना मराठा समाजाचं आरक्षण टिकलं नाही. मराठा समाजाला देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी आरक्षण दिलेलं आहे आणि स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. तुमचं सरकार असताना ते टिकलं नाही. तुमचं सरकार असताना कोर्टामध्ये तुम्ही बाजू मांडली नाही आणि आता मराठा समाजाबद्दल तुम्ही बोलतायत. काल मराठा आंदोलकांना ढेकून पडण्याचा नालायकपणा तुम्ही केला, याच्या आधी मुका मोर्चा म्हणण्याचा नालायकपणा तुम्ही केला होता आणि तुम्ही मराठा समाजाबद्दल बोलताय. तुम्ही आधी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे का याबद्दलची भूमिका स्पष्ट करा आणि त्याच्यानंतर अमितभाई शहा यांना प्रश्न विचारा. अमितभाई शहा हे आरक्षणाच्या बाजूने आहेत, देवेंद्रजी फडणवीस हे आरक्षणाच्या बाजूने आहेत, त्याचमुळे स्वतंत्रपणे मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय हे संजय राऊत यांनी आधी ध्यानात घ्यावं. संजय राऊत यांचा नागरिक शास्त्राचा अभ्यास कच्चा आहे का असा माझा सवाल आहे. नागरिक शास्त्रामध्ये संजय राऊत यांना 0 मार्क पडले होते का? कारण मुंबईचा महापौर बाहेरचा नाही तर मुंबईचा नागरिकच होत असतो. जी लोक मुंबईमध्ये मतदान करू शकतात अशाच माणसाला मुंबईचा महापौर होण्याचा अधिकार असतो हे संजय राऊत विसरले आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईचा महापौर हा मराठी माणूस होणार आणि तो महायुतीचा होणार हे संजय राऊत यांना माहीत झालं आहे. त्यामुळं लढण्याआधीच संजय राऊत यांनी आपला पराभव मान्य केला आहे. संजय राऊत यांनी शस्त्र टाकून दिलेले आहेत, कारण सर्वसामान्य मुंबईकर हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत आहे, यामुळे संजय राऊत यांची तंतरली आहेत. काल केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी काय सांगितलं आणि काय नाही याचं उत्तर तुम्हाला मुंबईच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे मिळेल. परंतु यापुढे मुंबईमध्ये उबाठा गटाचा महापौर होणार नाही. उबाठा गटाला विधानसभेत लोकांनी घरचा रस्ता दाखवला, त्याच पद्धतीनं मुंबई महापालिकेत देखील उबाठा गटाला लोक घरचा रस्ता दाखवतील. कारण तुम्हाला लालबागच्या राजाला दर्शनाला गेलेलं आवडत नाही, पण औरंगजेबच्या कबरीवर गेला असतं तर तुम्हाला आवडलं असतं. अमितभाई शहा लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेल्या तर तुम्हाला मिरच्या झोंबल्या.
पण तेच अमितभाई शहा जर का औरंगजेबाच्या कबरीवर गेले असते तर तुम्ही स्वागत केलं असतं का? संजय राऊत, हा नालायकपणा तुम्ही करू नका. सर्वसामान्य मुंबईकर अमितभाई शहा, देवेंद्रजी फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे आणि लालबागचा राजा देखील सर्वसामान्य मुंबईकरांना, भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद देणार आहेत. तुम्हाला औरंगजेबाचे आशीर्वाद पाहिजे आहेत तर आम्हाला लालबागच्या राजाचे आशीर्वाद पाहिजे.